नमस्कार मित्रो हो मित्रो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी व वृद्ध भूमिहीन शेतमजूर अर्थसहाय्य योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. ते म्हणजे मित्र हो, आता 4 महिन्यांचे अनुदान हे आपल्या खात्यामध्ये वेळेत जमा होणार आहे, कारण यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी व वृद्ध भूमिहीन शेतमजूर अर्थसहाय्य योजनेतील लाभार्थ्यांसाठीची ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. 8 एप्रिल 2024 रोजी सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे एप्रिल ते जुलै 2024 करिता अनुदानाचे वाटप. तर सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 41,87,48,760 व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 17,17,25,840 इतकी अर्थसंकल्पीय तरतूद लेखानुदानाद्वारे माहे एप्रिल ते जुलै 2024 या कालावधीसाठी मंजूर करण्यात आली आहे. वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 10,46,87,190 व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 4,29,31,460 इतका निधी बिम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदरहू निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे एप्रिल ते जुलै 2024 या कालावधीकरिता या उद्दिष्टांसाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो, या शासन निर्णयासोबत एक विवरणपत्र देखील देण्यात आलेलं आहे. त्या विवरणपत्रामधून आपण पाहणार आहोत कोणकोणत्या विभागासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी आपण हे विवरणपत्र पाहू शकता. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना अनुदान वाटप करण्यासाठी प्रत्येक विभागाला किती निधी वितरित करण्यात येणार आहे. तर पुणे विभागासाठी 1,83,52,160 रुपये, तर कोकण विभागासाठी 1,76,23,150, नाशिक विभागासाठी 2,04,00,960 रुपये, नागपूर विभागासाठी 1,67,91,070 रुपये, तर अमरावती विभागासाठी 1,76,16,070 रुपये, औरंगाबाद विभागासाठी 1,39,03,780 रुपये. अशा प्रकारे मित्रो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना अनुदानाचं वाटप करण्यासाठी 10,46,87,190 रुपये निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रो, खालचं जे विवरणपत्र ब आहे, या विवरणपत्रातून वृद्ध भूमिहीन मजुरांना अर्थसहाय्य देण्यासाठी एप्रिल ते जुलै 2024 करिता अनुदानाचे वाटप करण्यासाठी एकूण राज्यातील 6 विभागांसाठी 4,29,31,460 रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे.
तर मित्रो, अशा प्रकारे संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना व वृद्ध भूमिहीन शेतमजूर अर्थसहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना वेळेवरती त्यांचं मानधन मिळावं यासाठी शासनाने एप्रिल 2024 ते जुलै 2024 पर्यंत अनुदान हे मंजूर केलेलं आहे. मित्र हो, एप्रिल महिन्याचं संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांचं अनुदान हे बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा देखील झालेलं आहे. काही लाभार्थ्यांनी आपल्याला अशा प्रकारे कमेंट्स देखील केलेल्या आहेत, तर आपण या ठिकाणी कमेंट्स पाहू शकता. मित्रो, आपलं जर संजय गांधी निराधार योजनेचं अनुदान हे आपल्या खात्यामध्ये जमा झालेलं असेल तर आपला जिल्हा कोणता आहे हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तर मित्रो, ही होती संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी व वृद्ध भूमिहीन शेतमजूर अर्थसहाय्य योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मित्रो, ही अपडेट, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही माहिती, ही अपडेट जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.